विकास कुटे, उपजिल्हाध्यक्ष, सातारा शहर, आपण देखील सादर बनवायचे. दिलीप गोरे, कराड दक्षिण तालुका.
बसू का मध्ये काय त्याला इथं देतो का?
व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांना मी एकच विनंती. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, राजमाता रमाई, माता सावित्री यांना विनम्र अभिवादन करतो. जमलेल्या तमाम रक्षक प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष व रक्षक प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा, तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ दादा, दादागिरीतला दादा, होय, आया बहिणींच्या रक्षणासाठी दादागिरी करणारा दादा, दादा गोरगरिबांची सेवा करणारा दादा, माता भगिनींना न्याय मिळवून देणारा दादा, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणारा दादा, कित्येक अनाथांचा नाथ म्हणजे दादा, आणि इथे जमलेल्या तमाम तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणजे आपला दादा सुशील दादा मोझर यांचं सुरुवातीला मी स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित तसेच व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर महेश गुरव साहेब, अमोलभाऊ तांगडे, मनोजभाऊ माळी, दस्तगीरभाई बागवान, तन्वीर शेख, मोहसिन शेख शेख वैभव पोद्दार आणि सर्व रक्षक प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि मावळे यांचं मी सहर्ष स्वागत करतो. खासदार छत्र श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, महाराजांच्या प्रत्येक सुखदुःखात त्यांच्याबरोबर असणारे माननीय सुशील दादा मोझर यांच्या माध्यमातून गेली सात वर्षापूर्वी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना झाली. आज प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकशे पन्नासच्या वर शाखा सन्माननीय सुशील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झाल्या आणि थंडीच्या दिवसात थंडीत कुडकुडणाऱ्या कित्येक कित्येकांना ब्लँकेटच्या रूपाने रूपाने मायेची ऊब देण्याचं काम दादांनी केलं. पावसात भिजणाऱ्यांना छत्रीचे वाटप करून समाजहित जोपासलं. कित्येक अनाथांची दिवाळी त्यांना मिठाई देऊन गोड साजरी केली आणि गरजू गरिबांना मदतीला दादा व दादांनी तयार केलेले कार्यकर्ते आज सरळ हाताने मदत करताना आपणाला दिसत आहेत. तर समाजामध्ये उपस्थित होणाऱ्या अनेक प्रश्नांवर पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यशस्वीपणे लढा देण्याचे काम आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलं जातं. इथं येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक दिली जाते. लहानापासून थोरापर्यंत दादा कोणालाही दादा एकेरी भाषेत बोलत नाहीत आणि कोणालाही बोलूही देत नाहीत. आज पदाधिकाऱ्यांना काम करण्यासाठी त्यांच्या अंगामध्ये उर्मी तयार व्हावी म्हणून या मेळाव्याचे आज आयोजन सन्माननीय दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा जमलेल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो आणि माझे लांबलेले प्रस्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय रक्षक, जय सातारा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जमलेल्या माझ्या सर्व रक्षक प्रतिष्ठानचे मावळे पदाधिकारी, तुमचं सहर्ष स्वागत करतो मी. आपण मोठ्या संख्येने उपस्थित खूप राहिला आणि जे माझे पत्रकार बंधू आहेत सगळे, त्यांचे मी स्वागत करतो. तुम्हालाही बराच वेळ थांबावा लागला, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वजण. आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष असू द्या, उपजिल्हाध्यक्ष असू द्या, त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन शाखा प्रमुखांना बोलवलं, त्यांचेही मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. आणि समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात, पण जे माझे महाराज साहेब करतात, जे माझे दैवत करतात, ते कोणी करत नाही, लक्षात ठेवा.
आता काही लोकांना वाटते सुशील मोझर रक्षक प्रतिष्ठान चालू केले, हे रक्षक प्रतिष्ठान मी सात वर्षापूर्वी चालू केलेले आहे. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय मी, लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हौस जावं लागतं. आता आज आज इथे दिल्लीमध्येच आहेत आणि ते गावोगावी जाऊ शकत नाही, तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय. मित्रांनो, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात. तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आपण. परदेशामध्ये काही लोक व्यवसाय निमित्त आहेत, नोकरी संदर्भात आहेत. मी सहा वर्ष व्यवसाय निमित्त परदेशामध्ये होतो. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय वीस एकवीस देशामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे वीस एकवीस देशामध्ये माझं जाणं कायम होतं. तर त्या संदर्भात तिथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढं त्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कडून असू दे, दुबईतल्या काही शेख असू दे, माझे अत्यंत मित्राचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केले आणि करत आहोत आणि करत राहणार. रक्षक प्रतिष्ठानची आपण स्थापना केल्यापासून गावोगावी आपण शाखा चालू करतो. काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात, काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात, काही ठिकाणी पाचशे लोक असतात. लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत, त्या ठिकाणी पण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार मी, लक्षात ठेवा. चार लोकांचे चारशे लोक करायची धमक माझ्यामध्ये, लक्षात ठेवा. चार लोक असू द्या, चार लोकांचे चारशे लोक कशी करायचे मला माहिती. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात. आता मी माझ्या पत्रकार बांधव बांधवांच्या माध्यमातून, माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे बावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असूनही विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे.
जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय. शक्यतो हे होस्टेस पण इंग्लिशच बोलतात, मग सुरुवात आपण परदेशात जाताना फ्लाईटमधूनच, विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होते, लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिशचे free of cost speaking classes चालू करतोय. ते शनिवार रविवार असतील, फ्री ऑफ कॉस्ट असतील, त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे. शक्यतो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी. ग्रामीण म्हणजे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही, पण त्यातल्या त्यात ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात, खूप प्रामाणिक असतात, खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना तर शब्दाला जागणारे असतात, लक्षात ठेवा. त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काही आपण हॉल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय, जेणेकरून माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हावं चांगल्या मार्काने, त्यांनाही युपीएससी एमपीएससी क्रॅक करता यावं, म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं. त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या फक्त महाराजसाहेबांची वाट बघतोय. महाराजसाहेब दिल्लीमध्ये आहेत. आपण रक्षक प्रतिष्ठानावर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे. अवधूत गुप्ते यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओमध्ये हे आता रेकॉर्डिंग आपण केलेलं आहे. तर महाराज साहेबांची वाट बघतोय. ऍक्च्युली आज चौदा तारखेला आपण तारीख त्यांच्याकडून घेतली होती, पण महाराज साहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही, त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग थोडंसं आपण पुढे गेलेलं आहे. अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं, आपण रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण रोजगारावर फोकस करतो. रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण. आता फक्त हे आचारसंहिता संपली, आता ही आचारसंहिता अजून शिथिल झाल्यानंतर शहरी भागामध्ये अजून आहे, त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आता, कारण हायवेच्या वरती शहर भाग आला, शहर हायवेच्या खाली ग्रामीण भाग आपण आला, त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला. आता पुन्हा जर आचारसंहिता ग्रामीण भागातील लागली जिल्हा पंचायत समिती, तर त्यामुळे अजून आपण थोडा रोजगार मेळावे लागणार आहेत, कारण त्याच्यामध्ये माझ्या दैवताचा फोटो असतो ना प्रत्येक ठिकाणी, तर महाराजाचा फोटो असल्यामुळे मला आचारसंहिता आता भंग करता येणार नाहीये. मग हे एकदा आचारसंहितेचं भूत त्याचा सगळं केलं संपलं की सामाजिक कार्याचा धडाका काय असतो ना, हे मी तुम्हाला सर्वांना दाखवून देणार, लक्षात ठेवा.
आणि रक्षक प्रतिष्ठान कोणाचीही देणगी घेत नाही आणि कोणाची देणगी घेणार नाही. जो काय खर्च असतो आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र मिळून व्यवसायातून बाजूला काढून त्यातून आपण समाजकार्यासाठी सर्व खर्च करतो. लक्षात आता खूप आपण कार्य करायला, एक आपण शववाहिका बघितलोय, शववाहिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय. त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय. नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या I T कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील, त्या कंपन्या आपण इथे आणणार आहेत. I T कंपन्यांचे मी मागे अनेक भाषणात बोललेलो आहे, चाळीस ते पंचेचाळीस I T कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे एच आर मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील, सिनियर मॅनेजर, फायनान्स मॅनेजर असे अनेक लोक माझे मित्र परिवार आहेत. कारण सहा वर्ष मी परदेशातच राहिलो, लक्षात ठेवा. त्यामुळं काही लोकांना इथे वाटतं, नाव नाही कोणाचं घेत मी, की सातारा आपला खूप मोठा आहे, साताऱ्यातले आपण खूप मोठे आहेत, आपण म्हणून तसं सातारा वागला पाहिजे. मित्रांनो, सगळी दुनिया फिरून आलोय हा सुशील मोझर, मला माहिती काय आहे. त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मी देणार, शंभर टक्के देणार, लक्षात ठेवा. त्या प्रतिष्ठानच्या वैभव पोतदारांच्या ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जे लोक आहेत, सदर बाजार भागात राहणारे, जे महिला भगिनी असतील किंवा तरुण वर्ग असेल, बेरोजगार असतील किंवा काय नोकरी करत असतील, त्यांना चांगल्या ठिकाणी नोकरीसाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केले. दुसरी घोषणा करतो, येणाऱ्या हे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन संपलं की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचे एक मोठं कार्यालय आपण चालू करतोय, की जेणेकरून माझा फोन सकाळी साडेआठ नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो. अनेक लोकांचे मेसेज पडतात, इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात की तुम्ही आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे, लक्षात ठेवा. तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं, त्यांचा सीव्ही द्यायचा, त्यांचा बायोडाटा द्यायचा, पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांना आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी, बँगलोर सारख्या ठिकाणी, त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत. बरोबर. आता काही स्टार्टअप स्टार्टअप प्लॅन्स आहेत. म्हणजे स्टार्टअप प्लॅन्स म्हणजे काय, म्हणजे म्हणजे मी एका वचन इलेक्शनच्या वचनामध्ये तिथे डिक्लेअर केलेलं आहे. स्टार्टअप प्लॅन म्हणजे काय की चार हजारच्या, आणि खरं हे खोटं नाही, चार हजाराच्या रुपयापासून व्यवसायापासून ते फ्लाईंग कारच्या व्यवसायापर्यंत सर्वांना आपण मार्गदर्शन करणार आहे, सर्वांना आपण मदत करणार आहे, सर्वांना आपण इन्व्हेस्टर देणार आहे, सर्वांना आपण सर्वांना आपण फायनान्सर देणार. त्यासाठी म्हणजे प्रतिष्ठानचे मावळे म्हणजे बंधुतुल्य मित्र सगळे आहेत.
आपण सर्वजण आलात, सर्वांचे मी आभार मानतो आणि रक्षक प्रतिष्ठानला तुमच्यासारख्या मावळ्यांची, तुमच्यासारख्या शाखा प्रमुखांची मला साथ हवे आणि प्रामाणिक साथ हवे. तुमची प्रामाणिक साथ द्या तर तुमच्यासाठी हा सुशील मोझर, माझे दैवत उदय महाराज कायम तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे, लक्षात ठेवा. मला रक्षक प्रतिष्ठानची स्थापना यासाठी केली की तुमच्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, मुला मुलींसाठी रोजगार घ्या किंवा अनेक व्यवसायाच्या संध्या घ्या, हे सगळं उपलब्ध करायचे मला, त्यासाठी मी प्रतिष्ठापना केली. तुम्ही खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, लक्षात ठेवा. तुमचे असेच साथ, थोड्या मोठ्यांचे असेच आशीर्वाद, माझ्या माय माऊलीचे असेच आशीर्वाद माझ्या पाठीमागे असू द्या. हा झंझावात असाच महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जाऊ द्या, याच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आहे, तुळजाभवानी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द हे संपवतो. आपण सर्वांनी ऐकून घेतले, आपण खरोखर मनापासून खूप खूप जय जय महाराष्ट्र, जय उदयनराजे, जय रक्षक. Thank you.
पहिल्यांदा संवाद मेळावा भरवलाय, तर या संवाद मेळाव्याला सगळ्यात जास्त आपण उपस्थिती दाखवली. आज तुम्हाला दादांनी संवाद मेळाव्याला काही मागायसाठी बोलवलं नाही तर काहीतरी देण्यासाठी बोलवलेलं आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. दुसरी, दादा तुमची आम्ही माफी मागतो, पहिल्यांदा संवाद मेळावा घेतलाय, काही पदाधिकाऱ्यांच्याकडून काही चुका झाल्या, कारणच होतं संवाद मेळाव्याचं की आपण यातून काही दिशा घ्यायची ती सर्वांना समजावं. तर अधिक पाटील असतील किंवा आमचे मनोज दादा मनोज माळी सुद्धा थोडस एक दोन शब्दात मी दुरुस्ती करतो. मित्रांनो, सुशील मोझर हे नाव तुम्ही पुढे झाला, मी माग आहे, माझी ताकद माग आहे, हे सुशील मोझरचं काम नाही आणि दादांचं नाव पण नाही. तुम्ही सुखात पुढे राहा, दुःखात मी तुमच्या शंभर टक्के मागं नाही तर तुमच्या बरोबर आहे. लढायला पण दादा आपल्या बरोबर नाही तर आपल्या पुढे असतात, त्यामुळे दादा हे मागे राहणारे व्यक्तिमत्व नाही. प्रत्येक ठिकाणी संकट असू दे काय असो, पहिल्यांदा दादा पुढे राहणारं नाव आहे. आणि अधिक पाटील, तुमच्या मनातील तळमळ मी समजू शकतो. खासदार उदयनराजेंच्याकडून काही आपल्याला गोष्टी घडल्या असतील. दादा हे समाजकार्यासाठी परदेशातून इथं आले. या दादांनी आज आपल्या साताऱ्यातलं जे कार्य आहे ते साता समुद्र पलीकडं चालू केलं आहे आणि तिथून माघारी आल्या तर का आल्यात? आपल्या लोकांच्या साठी आल्यात, आपल्या लोकांना मोठं करायचं दादांना, आपल्याकडून दादांना मोठं व्हायचं नाही, दादांना स्वतःकडून आपल्याला मोठं करायचंय, ही दादांची तळमळ आहे. आणि तुम्ही मित्रांनो इतिहास बघा, मोझर फॅमिलीचा इतिहास बघा. मी गेले अनेक वर्ष कुटुंबातला एक सभासद म्हणून त्या आईनं मला, पाहुणेनं मला एक मुलगा म्हणून सांभाळलंय, त्यामुळे मी बघितलंय आईचं दातृत्व बघा. आज समाजात अजून नाव निघतं आईचं, पप्पांचं पण तेच काम आहे. त्यामुळे हे मोझर फॅमिली हे दुसऱ्यासाठी झटणारी आणि करणारी फॅमिली आहे. तर आपल्या दादांचा हात बळकट कशासाठी करायचे तर चांगल्या कामासाठी दादा आपल्या निश्चितच मार्गदर्शन आणि आपल्या सोबत राहणार आहे. दादा, आम्ही जसं डॉक्टर आपले वडूजचे उपनगराध्यक्ष महेश गुरुवांनी जसं सांगितलं की आम्ही वचन घेतो की दादा आम्ही तुमच्या सोबत आहे. दादा कुठलाही मेळावा नसताना, कुठल्याही अपेक्षा नसताना हे सर्वसामान्य कार्य मावळे तुमच्यासाठी समोर आज आले. कुणालाही मी अनेक कार्यक्रम बघितले, राजकीय व्यासपीठ सुद्धा एवढं भरत नाही, पत्रकार बांधव पण बघतील, पण सगळ्यांच्या वतीने मी एक ग्वाही देतो की आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत कायम, जोपर्यंत श्वासाश्वास मनामध्ये श्वास आहे तोपर्यंत आम्ही शंभर टक्के तुमच्या सोबत आहोत. तुम्ही टाकणारे पाऊल हे निश्चितच आमच्या फायद्यासाठी असेल किंवा समाजाच्या फायद्यासाठी असणार आहे, तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नसणार आहे, हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. गेले दोन दिवस दादा मला तर प्रत्यक्षात झोप पण लागली नाही की आज संवाद मेळावा दादांनी एवढा घेतलाय, त्याचं कार्य म्हणजे कसं काय करायचं काय करायचं, तर अतिशय सुंदर आणि चांगला तुमच्या सर्वांच्याकडून प्रतिसाद मिळाला आणि तुम्ही दादांच्या सोबत शंभर टक्के राहाल ही अशी मी तुमच्या पद्धतीने ग्वाही दिलेली आहे. फक्त राजकारण विरहित ही संघटना आपल्याला चालवायची. दादांचं ध्येय एकच आहे, सर्वसामान्य दीनदुबळ्यांना आपल्याला मदत करायचंय, राजकारण नाही. शंभर टक्के जसं बाकीचे संघटना करतात शंभर टक्के राजकारण आणि समाजकार्य फक्त नावासाठी आणि तोंडपाण्यासाठी, आपल्याला तोंडपाण्याची गरज नाही. साता समुद्राकडे कष्ट करून परमेश्वरानं दादांना भरपूर कष्ट करून पैसे देतात आणि दादा तेच आपल्याला वाटतं म्हणजे सर्वसामान्य खर्च करतात. फक्त राजकारण विरहित ही संघटना चालणार ही शंभर टक्के ग्वाही दादा, जसं दादांनी सांगितलं तसं. आणि सर्वांनी काही अडचणी असतील चांगल्या समाजासाठी एक काही गोष्टी तुमच्याकडे जरी संकल्पना असतील तरी दादांच्या पुढे तुम्ही सुचवा, शंभर टक्के आपण त्याच्यावर विचार करू. आपल्या अपेक्षा समाजाला काही जे अपेक्षित आहे हे तुम्ही शोधून काढा आणि त्याच्यावर आपण अभ्यास करू आणि त्याच्यावर आपण कार्य करू. शंभर टक्के मित्रांनो, रक्षक प्रतिष्ठान हे असं व्यासपीठ आहे, समाजामध्ये एक हजार माणसं असली तर तुम्ही एक रक्षक प्रतिष्ठान कार्यकर्ता म्हणून जरी तुम्हाला नाव घेतलं जातं घेतलं तरी तुमची एक वेगळी ओळख त्यात तयार होणार आहे. बाकीचे राजकीय पक्षाचा अध्यक्ष असू द्या आणि रक्षक प्रतिष्ठानचा शाखा प्रमुख असू द्या किंवा साधा कार्यकर्ता असू द्या, त्याला समाजामध्ये नक्कीच एक वेगळं स्थान मिळतं, हे मी स्वतः अनुभवलंय. आणि मी जे आज तुमच्या समोर उभा आहे ते शंभर टक्के सुशील मोझर दादा ह्या नावामुळेच मी आज तुमच्या समोर उभा आहे. मला मित्रांनो बोलायचे जास्त शब्दरचना माझ्याकडे कमी आहे, पण दादांच्या आशीर्वादाने म्हणून मी आज तुमच्या समोर दोन शब्द व्यक्त झालो. आणि पुन्हा एकदा दादांच्या वतीनं आणि आमच्या रक्षक प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुमच्या सर्वांचे आभार.